आगतम स्वागतम सुस्वागतम. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि माननीय नामदार मुरलीधरजी अण्णा मोहोळ यांचे सोलापूरच्या पुण्यनगरीत हार्दिक स्वागत. सोलापूरकरांचे स्वप्न होत आहे साकार. IT park उद्योग निर्मितीच्या संकल्पनांना येईल आकार. तरुणाईला उत्तम रोजगाराचे खुले होईल द्वार. चला या सुवर्ण क्षणाचे आपणही होऊ साक्षीदार. आपल्या लाडक्या देवाभाऊंचे मानूया आभार. बुधवार दिनांक 15 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 11:30 वाजता सोलापूर ते मुंबई विमान सेवेचा शुभारंभ सोहळ्याला आपण सर्वांनी उपस्थित राहूया आणि देवाभाऊंचे आभार मानूया. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मुरलीधर अण्णा मोहोळ यांचे सोलापूरच्या पुण्यनगरीत हार्दिक स्वागत. स्वागत उत्सुक माननीय श्री सचिन कल्याण शेट्टी, आमदार अक्कलकोट विधानसभा, आमदार श्री देवेंद्र राजेश कोटे, आमदार सोलापूर शहर मध्य विधानसभा, संस्थापक स्वर्गीय विष्णुपंत कोटे प्रतिष्ठान.
काय तुम्ही आश्वासन दिलेलं आहे?
त्यांचं जे एकतर प्रमुख मागणी होती की पगारामध्ये 6,500 रुपये जी वाढ होती त्याची थकीत रक्कम जी होती ते 5 महिने अदा केल्यानंतर ती बंद झाली होती. ती थकीत रक्कम तात्काळ सुरू करण्याचा निर्णय घेतला. त्याप्रमाणे शासनाकडून 65 कोटी रुपये त्याच्यासाठी देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर सानुग्रह अनुदान जो आहे 6,000 रुपये तो देखील दरवर्षीप्रमाणे त्यांना देण्याचा निर्णय बैठकीमध्ये झाला. आणि त्याचबरोबर त्यासाठी जवळपास 51 कोटी रुपये लागतील. आणि जी काही उचल असते सणाची उचल दर वर्षी जी आपण देतो 12,500 रुपये, त्याप्रमाणे देखील ST महामंडळ त्याची पूर्तता करणार आहे. आणि असे एकूण जवळपास 85,000 STचे कर्मचारी आणि सर्व अधिकारी यांना याचा लाभ मिळेल. आम्ही महायुती सरकार म्हणून मुख्यमंत्री देवेंद्रजी, अजितदादा आणि आम्ही जेव्हा जेव्हा सर्वसामान्य शेतकरी असेल, लाडक्या बहिणी असतील आणि जेव्हा ST कर्मचारी देखील जे आहेत ते देखील अतिशय म्हणजे गाव तिथं ST अतिशय म्हणजे जिथं अगदी रस्ता नाही चांगला तिथं देखील ही ST पोहोचते आणि आपल्या सर्वसामान्य गोरगरीब महाराष्ट्रातल्या जनतेला सेवा देत असते. त्यामुळे दिवाळीमध्ये देखील ST कर्मचारी जो आहे तो कधी दुःखी कष्टी होऊ नये याचा देखील विचार सरकारने केलेला आहे. आणि त्याचबरोबर मंत्री प्रताप सरनाईक यांनी देखील अनेक योजना ज्या या ठिकाणी सुरू केलेल्या आहेत त्यांच्या मंत्रिपदाची जबाबदारी घेतल्यानंतर, तर मला वाटतं भविष्यामध्ये ST स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी अनेक जे रिसोर्सेस आहेत त्याचा अवलंब करते आहे आणि भविष्यामध्ये ST स्वतःच्या ताकदीवर देखील उभी करण्याचा जो काही प्रयत्न सुरू आहे याला शासनाला युनियन जे आहेत, इथं आपले बर्गे साहेब आहेत आणि इतरही सर्व लोक, अडसूळ साहेब मगाशी होते, इतर लोक सर्व जे युनियनचे पदाधिकारी होते त्या सगळ्यांनीच सहकार्याची भूमिका घेतलेली आहे. आणि शेवटी सरकार आणि ST कर्मचारी हे काही वेगळे नाही आहेत, त्यामुळे त्यांची दिवाळी देखील गोड व्हावी अशी त्यांची आग्रही मागणी होती. आणि सरकार हे सर्वसामान्यांचं आहे आणि मग ST कर्मचाऱ्यांना देखील सरकार या आजच्या निर्णय बैठकीमधून आम्ही निर्णय घेतलेला आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.